नमस्कार, आज आपण इंग्रजीमधला खूप महत्त्वाचा विषय शिकणार आहोत. त्या विषयाचं नाव आहे simple tense. इंग्रजी बोलताना किंवा वाक्य लिहिताना आपण एक गोष्ट नेहमी सांगतो, ती गोष्ट म्हणजे काम कधी होतं, काम आता होत आहे का, काम आधी झालं आहे का, की काम पुढे होणार आहे का, हे सांगण्यासाठी आपण टेन्स वापरतो. तर टेन्स म्हणजे काय? टेन्स म्हणजे वेळ. तर या ठिकाणी आपण simple tense बघणार आहोत. तर सिम्पल टेन्स मध्ये तीन प्रकार येतात. पहिला आहे simple present tense, दुसरा आहे simple past tense, तिसरा आहे simple future tense. आता आपण एक एक करून सगळं नीट समजून घेऊया. तर सुरुवात करूया simple present tense पासून. Simple present tense आपण कधी वापरतो? जे काम आपण रोज करतो, जे काम नेहमी होतं, त्यासाठी simple tense वापरतो. उदाहरण बघा, मी रोज शाळेत जातो, मी रोज अभ्यास करतो, ती रोज पुस्तक वाचते. आता याची रचना आपण बघूया. सिम्पल प्रेझेंट टेन्सची रचना आहे सब्जेक्ट आणि वर्बचं पहिलं रूप. उदाहरणार्थ, I go to school, मी शाळेत जातो. We play cricket, आम्ही क्रिकेट खेळतो. पण मुलांनो, इथे एक खूप महत्त्वाचा नियम आहे, तो नियम लक्षात ठेवा. जेव्हा सब्जेक्ट ही, शी किंवा इट असतं तेव्हा वर्बला यस किंवा ईएस लावतो. या ठिकाणी आपण काही उदाहरण बघूया. He goes to school, तो शाळेत जातो. She reads a book, ती पुस्तक वाचते. इथे गोज आणि रीड्सला यस आला आहे. हा नियम खूप महत्त्वाचा आहे. आता पुढचा टेन्स बघूया. दुसरा टेन्स आहे simple past tense. Simple past tense आपण कधी वापरतो? जे काम आधी झालं आहे, जे काम भूतकाळात पूर्ण झालं आहे, त्यासाठी simple past tense वापरतो. मराठीत शब्द असतात काल, आधी, मागच्या आठवड्यात, अशा शब्दांसाठी आपण simple past tense वापरतो. उदाहरण बघूया. मी काल शाळेत गेलो. मी काल अभ्यास केला. सिम्पल पास्ट टेन्सची रचना पुढील प्रमाणे आहे. सब्जेक्ट आणि वर्बचं दुसरं रूप. उदाहरणार्थ, I went to school, मी शाळेत गेलो. He ate food, त्याने जेवण केलं. She played, ती खेळली. मुलांनो, पास्ट टेन्स मध्ये वर्बला कधीच यस किंवा ईएस लावत नाही. हा नियम लक्षात ठेवा. आता आपण शेवटचा टेन्स बघूया. तिसरा टेन्स आहे simple future tense. Simple future tense आपण कधी वापरतो? जे काम पुढे होणार आहे, जे काम उद्या किंवा नंतर होईल, त्यासाठी simple future tense वापरतो. मराठीत शब्द असतात उद्या, नंतर, पुढच्या वर्षी, अशा शब्दांसाठी आपण simple future tense वापरतो. सिम्पल फ्युचर टेन्सची रचना पुढील प्रमाणे आहे. सब्जेक्ट प्लस will plus वर्बचं पहिलं रूप. उदाहरणार्थ, I will go to school. मी शाळेत जाईन. He will play cricket. तो क्रिकेट खेळेल. We will study English. आम्ही इंग्रजी शिकू. मुलांनो, फ्युचर टेन्समध्ये वर्ब कधीच बदलत नाही, नेहमी पहिलंच रूप वापरायचं. आता एक सोपी युक्ती लक्षात ठेवा. रोजचं काम प्रेझेंट टेन्स, आधी झालेलं काम पास्ट टेन्स, पुढे होणारं काम फ्युचर टेन्स. शेवटी एवढंच सांगतो, जर तुम्ही रोज दोन तीन वाक्याचा सराव केला तर इंग्रजी नक्की सोपी वाटेल. आज आपण simple tense शिकलो. पुढच्या तासात आपण यावर सराव कसा करू हे आपण बघणार आहोत.